अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आई भवानीचा उदो उदो, आई जगदंबेचा उदो उदो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ललिता पंचमीच्या दिवशी प्रत्येक आईने मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. आपल्या मुलांची प्रगती व्हावी, नोकरीमध्ये शिक्षणामध्ये त्याला यश मिळावं यासाठी हा जो उपाय आहे तर तो नक्की करायचा आहे. नवरात्रीमध्ये ललिता पंचमी जी येत असते तर वर्षातून फक्त एकदा येणारा हा दिवस आहे, त्यामुळे हा दिवस आपल्याला चुकवायचा नाही. त्याचप्रमाणे नवरात्रीच्या नऊ दिवसांपैकी हा एक दिवस खास मानला जातो. फक्त वर्षातून हा जो योग आहे तो एकदाच येत असतो आणि म्हणूनच प्रत्येक आईने मुलांसाठी ही गोष्ट करायची आहे. तर ही कोणती गोष्ट आहे, कोणता उपाय आपल्याला करायचा आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ललिता पंचमी ही शारदीय नवरात्र उत्सवातील एक महत्त्वाची तिथी मानली जाते. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला ललिता पंचमी म्हटलं जातं. या दिवशी उपांग ललिता व्रत केलं जातं. हे एक काम्य व्रत आहे. या दिवशी ललिता देवीची पूजा केली जाते. ललिता देवी या व्रताची मुख्य देवता आहे. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी ललिता देवी भांडा नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी प्रगट झाली होती. हा राक्षस कामदेवाच्या राखीतून उत्पन्न झाला होता. या दिवशी भक्त षडोपचारी विधीने षडोपचार विधीने ललिता मातेचे पूजन करतात. ललिता देवी सह स्कंद माता आणि महादेवाची शास्त्रानुसार पूजा केली जाते. या दिवशी व्रत करणे हे अत्यंत फलदायी असतं. जीवनामध्ये शांतता व सुख समृद्धी नांदण्यासाठी ललिता पंचमीच्या दिवशी पूजा आराधना केली जाते. त्यामुळे आपल्याला देवीचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. ललिता पंचमी ही सुख प्रदान करणारी मानली जाते. त्यामुळे या दिवशी ललिता माताची आणि स्कंदमातेची पूजा केली जाते. दक्षराजाकडून अपमान झाल्यावर दक्षपुत्री आपले प्राण त्यागते, तेव्हा शिव त्यांचं पार्थिव देह आपल्या खांद्यावर घेऊन चारी दिशेत फिरतात. ही महाविपत्ती बघून भगवान विष्णू शंकर भगवान विष्णू चक्राने सतीचा देह विभाजित धारण झाल्यामुळे हिला ललिता नावाने ओळख मिळते. ललिता देवीचा प्रादुर्भाव तेव्हा होतो जेव्हा ब्रह्माद्वारे सोडण्यात आलेल्या चक्रामुळे पाताळ समाप्त होऊ लागतो. ही स्थिती बघून ऋषीमुनी घाबरतात. सर्व ऋषी ललिता देवीची उपासना करतात. त्यांच्या प्रार्थनेला प्रसन्न होऊन देवी प्रकट होते आणि हे विनाशाचे चक्र थांबवते. पुराणात असेही म्हटले जाते की कामदेव भस्म झाल्यावर त्यांच्या भस्मातून एका राक्षसाचा जन्म झाला, ज्याला मारण्यासाठी देवीने शिवाच्या हृदयातून ललिता अवतार घेतला. नवरात्र उत्सवाचा प्रत्येक दिवस हा महत्त्वाचा असतो. बघा, इच्छिलेले प्राप्त करण्यासाठी ललिता पंचमीची पूजा केली जाते. विवाहित महिला संतती प्राप्तीसाठी हे व्रत करतात. विद्यार्थी जे आहेत तर ते ज्ञानप्राप्तीसाठी हे व्रत करू शकतात. ललिता ही दहा महाविद्यांपैकी एक विद्या आहे. ललिता देवीची पूजा केल्याने शक्ती प्रदान होत असते. तर ही पूजा कशी करावी आणि आपल्या मुलांसाठी काय उपाय करावा, तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. ललिता देवीचा फोटो असेल तर त्या फोटोची आपल्याला पूजा करायची आहे. ललिता देवीचा फोटो नसेल तर कोणत्याही देवीचा फोटो, महालक्ष्मीचा, आपल्या कुलदेवीचा फोटो आपल्या देवघरामध्ये असतो, तर त्या फोटोची आपल्याला हळदी कुंकू अक्षदा गंध फुले वाहून पूजा करायची आहे. नंतर अठ्ठेचाळीस दुर्वा घेऊन त्यांना हळदी कुंकू अक्षदा फुले अर्पण करून ह्या दुर्वा ज्या आहेत त्या देवीला अर्पण करायच्या आहेत. देवीला काकडीचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. या दिवशी कुंकवाच्या करंड्याच्या झाकणाची पूजासुद्धा केली जाते. त्याचप्रमाणे ललिता पंचक स्तोत्र, ललिता सहस्त्रनामाचे पठण करावे. या दिवशी कुंकुमार्चन करावे. त्याचप्रमाणे संध्याकाळच्या वेळेला ललिता पंचमीची कथा वाचावी. कथा वाचणं शक्य नसेल तर ती कथा ऐकावी. आता ही पूजा कशी केली जाते तर सकाळी लवकर उठून एखाद्या पवित्र नदीवर स्नान करून तेथील वाळू जे आहे तर ती वाळू बांबूच्या टोपलीत घरी आणावी. या वाळूला ललिता देवीचे रूप मानून आपण ही पूजा करावी. त्याचप्रमाणे एक मंत्र म्हणून अठ्ठावीस वेळेला फुले आणि अक्षदा अर्पण कराव्यात. हा मंत्र असा आहे: ललिते ललिते देवी सौभाग्य ललिते ललिते देवी सौख्य सौभाग्यदायिनी या सौभाग्य समुत्पन्ना तस्मै देवे नमो नमः. पुन्हा एकदा ऐका, ललिते ललिते देवी सौख्य सौभाग्यदायिनी या सौभाग्य समुत्पन्ना तस्मै दैवे नमो नमः. तर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि अठ्ठावीस वेळेला अठ्ठावीस वेळेला फुले आणि अक्षता ज्या आहेत त्या आपल्याला अर्पण करायच्या आहेत. तुमची इच्छा असेल तर तुम्ही उपवास करू शकता, शक्य नसेल तर उपवास नाही केला तरी चालेल. आणि तुम्हाला पंधरा मुलींना शक्य असल्यास तुम्ही प्रसाद वाटू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला मुलांसाठी एक हा उपाय करायचा आहे. प्रत्येक महिन्याच्या पंचमीला सरस्वती मातेचे पूजन केलं जातं. सरस्वती माता ही बुद्धीची देवता आहे. सरस्वतीचा ज्या व्यक्तीवरती आशीर्वाद आहे त्या व्यक्तीला कशाचीही कमी पडत नाही. जेथे माता सरस्वती आहे तेथे माता लक्ष्मीसुद्धा असते. आपल्या मुलांची प्रगती व्हावी असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं. ज्या ठिकाणी माता सरस्वतीचा वास आहे तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही आपोआप येत असते. तर त्यामुळे आपल्या मुलांना सरस्वतीचा आशीर्वाद मिळावा, तर माता लक्ष्मी ही सुद्धा प्रसन्न, त्यांच्यावर प्रसन्न व्हावी, मुलांची शिक्षणात प्रगती व्हावी, चांगले मार्क्स मिळावेत यासाठी एका पाटावरती पिवळे कापड अंथरून घ्यायचे आहे. सरस्वतीचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे. मुलांचे आई वडील किंवा आजी आजोबा किंवा मुलं स्वतःही ही पूजा करू शकतात. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर मुलांच्या जिभेवरती एक अक्षर काढायचं आहे. यासाठी दर्भाची काडी किंवा सोन्याची काडी किंवा चांदीची काडी घ्यायची आहे. दर्भाची काडी ज्या ठिकाणी पूजा साहित्य मिळतं त्या ठिकाणी मिळते, तुम्ही घेऊन येऊ शकता. आणि काहीच नाही मिळालं तर तुमचं जे करंगळीजवळचं बोट आहे त्या बोटाच्या सहाय्याने तुम्ही हे बोट मधामध्ये बुडवून मुलांच्या मुलींच्या जिभेवर एम हे अक्षर काढायचं आहे. हे सर्व सरस्वती मातेच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसूनच आपल्याला पूजा करायची आहे, उपाय करायचा आहे. एम हा सरस्वती मातेचा बीज मंत्र आहे, तर तो मुलाच्या जिभेवरती लिहायचा आहे. आणि यानंतर आपल्याला एका मंत्राचे अकरा वेळा पठण करायचे आहेत. आई वडील करू शकतात, आजी आजोबा पठण करू शकतात किंवा मुलं स्वतः हे या मंत्राचे अकरा वेळा पठण करू शकतात. मंत्र असा आहे: ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं सरस्वते बुधजनने स्वाहा. यानंतर संध्याकाळच्या वेळेला रामरक्षेचं पठण करायचे आहे. तर अशा प्रकारे मुलांच्या जिभेवर एम हे अक्षर फक्त आपल्याला लिहायचं आहे, पण त्यापूर्वी आपल्याला ललिता देवीची आणि सरस्वती देवीची पूजा करायची आहे. दिवसभरामध्ये तुम्ही हा जो उपाय आहे उपाय आहे म्हणजे मुलांच्या जिभेवरती एम लिहिणं, तर हा उपाय कधीही करू शकता. फक्त ललिता देवीची पूजा जी आहे तर ती आपल्याला सकाळी लवकर स्नान करून आपल्याला शक्य तेवढ्या लवकर ही पूजा जी आहे तर ती पूजा करायची आहे. ललिता पंचमीचा दिवस फक्त वर्षातून एकदा येतो. नवरात्रीचा अत्यंत खास आणि महत्त्वाचा असा हा दिवस आहे. त्यामुळे या दिवशी आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी आपण हा जो उपाय आहे तर तो नक्की करायचा आहे, ज्यामुळे सरस्वतीसोबत माता लक्ष्मीचाही कृपा आशीर्वाद आपल्या मुलांना प्राप्त होईल. तर प्रत्येक आईने हा उपाय करावा, आवर्जून करावा अशी मी विनंती करते. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. माझी झालेली सेवा मी स्वामींचरणी, आई भवानीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.